तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर आणि परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही आहे आपली ओडिसी थ्री जातीची शेवग्याची बाग. तुम्ही बघू शकता सेटिंग कशा प्रमाणे झालं आहे ते, एकदम फुल सेटिंगमध्ये आहे प्लॉट सध्या. एकदम क्वालिटीच्या लांबलचक शेंगा आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण खताचा डोस भरला आहे, रासायनिक खताचा. तर दोन जागेवर आपण डोस भरला आहे मित्रांनो. हा जो प्लॉट आहे आपला सोळा बाय आठ, म्हणजे दोन बेडमधलं अंतर सोळा फूट आहे आणि दोन झाडामधील जे अंतर आहे ते आठ फूट आहे. तर जी सेंटरची ही जी पट्टी दिसते मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलं आहे की आपण एक सेंटरला चर घेतलेला आणि त्या चरामधील एक लेटर टाकलेली, कारण की पाण्याची जी गरज आहे ती वाढल्यामुळे आपण एक सेंटरला एक लेटर टाकली आहे. तर प्रत्येक झाडाच्या बाजूने आपण इथे एक <clears throat> खुरप्याने उकरून इथं ह्या साईडने अडीचशे ग्राम आणि पलीकडल्या साईडने अडीचशे ग्राम असा पाचशे ग्राम प्रति झाड रासायनिक खताचा डोस भरला आहे. तर त्यामध्ये आपण अठराशे चाळीस अधिक एस ओ पी हा डोस भरलेला आहे. आणि आता सेंटरला एक चर खांदून आपण त्यामध्ये सुद्धा रासायनिक खताचा डोस टाकलेला आहे. तर यामध्ये आपण चोवीस चोवीस अधिक एम ओ पी हा असा मिक्स डोस टाकलेला आहे अशा प्रकारे. तर आता काय करायचं आहे, ही लॅटर जो चर पाडलेला आहे तो आपण ट्रॅक्टरने लेवल करून घेतो मित्रांनो, जेणेकरून की खत बुजून जाईल आणि लॅटर सुद्धा अशी ओपन राहणार नाही. हे ससे ही बऱ्याच लॅटर तोडतात, त्यामुळं लॅटर सुद्धा आपल्याला बुजून घ्यायचे आहे. बघू शकता सेटिंग असे फुल सेटिंग झालेली आहे. ही जी लागवड आहे मित्रांनो आपली, ही लागवड आहे एक मार्च दोन हजार चोवीसची. एक तारखेला मार्च महिन्यात बरोबर आपल्या प्लॉटला एक वर्ष पूर्ण होते, म्हणजे एक वर्षाची बाग आहे ही. तुम्ही बघू शकता सेटिंग, असं झाड कसे गच्च भरले पहा. एक्सपोर्ट क्वालिटीचा माल एकदम, पण लांबलचक शेंगा आहेत, बघू शकता शेंगा. पूर्ण अख्ख्या प्लॉटची हीच कंडिशन आहे मित्रांनो सध्या. सत्तर ते ऐंशी टक्के सेटिंग झालेले आहे. प्रत्येक महिन्याला आपण एक डोस भरतो रासायनिक खताचा मित्रांनो.
ह्या प्लॉटला सुरुवातीला फक्त सेंटरला बेडला आहे ती एकच लॅटर होती मित्रांनो. आणि नंतर आपण एक तीन चार महिन्यांनी काय केलं, सेंटरची जी लॅटर आहे ती काढून साईडला घेतली. म्हणजेच दोन्ही बेडच्या साईडने दोन्ही साईडने दोन लेटर येतात आता सध्या. आणि आता ऊन वाढल्यामुळं आता ही साईडने एक लेटर आणि या साईडने एक लेटर आहे, म्हणजे सध्या दोन लेटर होते बेडला. परंतु आता ऊन वाढल्यामुळे आणि पाणी जास्त लागल्यामुळं आपण काय केलं की जो सोळा फुटाचा पट्टा आहे मधला, त्यात बरोबर एक सेंटरला चर घेऊन त्यामध्ये एक लॅटर टाकले आहे, जेणेकरून की पाण्याची जी आवश्यकता आहे प्लॉटची ती पूर्ण होईल, जी गरज आहे ती. कारण की सेटिंग भरपूर प्रमाणात आहे, आता पाणी कमी पडलं नाही पाहिजे, तर उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे आता चर घेतलेला आहे ते ट्रॅक्टरने बुजाय सुरू आहे.